Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव तालुका काँग्रेसच्या वतीने केंद्रातील व राज्यातील भाजपा सरकारच्या विरोधात विविध मागण्याकरिता तहसील कार्यालयावर भव्य धरणे आंदोलन. राळेगाव येथे दिनांक 25 एप्रिल 25 रोजी दुपारी 11 वाजता राळेगाव तालुका काँग्रेसच्या वतीने केंद्रातील व राज्यातील भाजपा सरकारच्या विरोधात शेतकरी, शेतमजूर, घरकुल लाभार्थी, लहान मोठे व्यापारी, आदिवासी बांधव व सुरक्षित बेरोजगारांच्या वाचा फोडण्याकरिता वसंत पुरके, माजी शिक्षणमंत्री, महाराष्ट्र राज्य, प्रफुल्ल मानकर, जिल्हाध्यक्ष, काँग्रेस कमिटी यवतमाळ, अरविंद वाढुणकर, जिल्हाध्यक्ष, ओबीसी सेल यवतमाळ, मिलिंद इंगोले, नंदकुमार गांधी, रवींद्र शेराम यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसील कार्यालयावर भव्य धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी राळेगाव तालुक्यातील सर्व काँग्रेसचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शेतकरी, शेतमजूर, लहान मोठे व्यापारी, आदिवासी बांधव, सुरक्षित बेरोजगारांनी या भव्य धडक आंदोलनाला उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा काँग्रेस कमिटी व राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी यांनी केले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.